Hello guys, welcome to my YouTube channel Fresh Feast Fables.
आज आपण चटपटीत वाफवलेले मक्याचे दाणे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मक्याचे दाणे घेतलेले आहे. कढईत थोडे अर्धा चमचा तेल टाकून घ्यावे. त्याच्यानंतर मक्याचे दाणे त्यामध्ये टाकून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकावे आणि हे मिश्रण चांगले एकजीव करून खालीवरती करून घ्यावे. मंद आचेवरती हे मिश्रण दोन ते तीन मिनिटं चांगले एकजीव करून घ्यावे, जेणेकरून ते वाफवले जाते. आता दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून हे आपण वाफवून घेणार आहोत. बघा, दोन मिनिटांनंतर हे चांगले वाफवले गेले आहे. आता हे अजून दोन ते तीन मिनिटं आपण चांगले एकजीव करून घेणार आहोत, म्हणजे ते चांगले वाफवले जातील. आपले चटपटीत वाफवलेले मक्याचे दाणे तयार आहेत. तुम्हीही बनवून बघा, अगदी हेल्दी आणि चविष्ट आहेत. लहान मुले अगदी आवडीने खातात. यामध्ये कोणतेही तिखट नाही, त्यामुळे मुले खरंच आवडीने खातात. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला लिंबू हवा असल्यास तुम्ही लिंबूही टाकू शकता. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.